आज येणार होते कारभाऱ्यांचे मित्र आणि त्यांच्यासाठी बनवलाय अगदी झटपट आणि चमचमीत असा बेत. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलेच असेल की आज आपण काय बेत बनवतो आहे तो. आणि इथं ना बघू शकताय मस्त चमचमीत हा पदार्थ झालेला आहे आणि करायला तर सोपा आहेच आहे, शिवाय यासाठी ना साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं आणि कमी वेळेत कमी खर्चात करून तयार होतं. तर इथं कारभारी मला म्हटले की खलबत्ता नुसताच घेतलाय, याचा वापर विपर करतेस की नाही. चला म्हटलं याचा वापर काय करते तो सुद्धा त्यांना दाखवून घेऊया. तर इथं ना मी खलबत्ता घेतलाय आणि यामध्ये ना अख्खा गड्डा लसणाचा घेतलेला आहे, आल्याचे 2 तुकडे घेतलेली आणि कट केलेली ना हिरवी मिरची घेतलेली आहे. तर इथं ना मी काही बेसिक तयारी अगोदरच करून ठेवली होती, जेणेकरून आहे ना करायला सुद्धा अगदी सोपं पडेल मला. आणि बघा छान असं ठेचून घेतलंय खलबत्त्यामध्ये आणि कारभाऱ्यांना सुद्धा कळलं की खलबत्त्याचा वापर मी कशासाठी करते. तर गॅसवरती ना एक लोखंडाचा तवा ठेवलेला आहे आणि मला एक आहे ना मैत्रिणीने सांगितलं होतं की तुझा लोखंडाचा तो तवा आहे ना तो कसा आहे तो मला दाखव. तर आज मी तिला दाखवणार आहे की माझा लोखंडाचा तवा कसा आहे तो. तर त्या तव्यावरती आहे ना 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि यामध्ये आहे ना घालायचेत कांदे. तर 2 मीडियम साईजचे आहेत ना कांदे घालून घेतलेले आहेत आणि कांदा आहे ना चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर ज्यांनी बघितला नाही ना माझा तवा त्यांनी बघून घ्या. तर हा तवा आहे ना मी लोकल मार्केटमधून घेतला होता. तर आमच्या इथं की नाही पुसेगावची यात्रा भरते मोठी, तर त्या यात्रेमध्ये ना मी हा तवा घेतला होता आणि खरंच खूप चांगला लागला हा तवा मला. अजिबात याला गंज वगैरे चढत नाही आणि शिवाय ना धरायला हँडलसुद्धा आहे. तर तुम्हाला सुद्धा आहे ना असा जर तवा घ्यायचा असेल ना तर लवकर घेऊन टाका, कारण नॉनव्हेजचे जे पदार्थ असतात ना करायला अगदी बरे पडतात आणि भाकरीसुद्धा आहे ना खूप छान येतात यामध्ये. चपातीसुद्धा आहे ना मस्त खमंग अशी होते. काही जणांची अशी तक्रार असते की भाकरी जी असते ना ती एका साईडनं करपली जाते, पण गॅसची फ्लेम अगदी परफेक्ट ठेवली की नाही की छान अशी भाकरी होते. आणि खरं तर आहे ना या तव्यावरती आहे ना चुलीवरची भाकरी खूप भारी होते, एकसारखी भाजली जाते आणि खमंगसुद्धा लागते बघा. तर बघा कांदा भाजण्यासाठी ना थोडंसं मीठ घालून घेतलं होतं आणि आहे ना यामध्ये घालायचे आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो. त्याचबरोबर आहे ना इथं ताजी क्रश केलेली आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. जर तुमच्याकडं ठेवणीतली असेल ना तरीसुद्धा घालू शकता.
तर हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो आहे ना मऊसूद होण्यासाठी आहे ना मी यावरती एक झाकण ठेवून आहे ना 2 मिनिटाची वाफसुद्धा काढली होती, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये ना आपल्याला घालायचे अगदी बेसिक असे मसाले. तर दुनियाभरातले मसाले या रेसिपीला लागत नाहीत, अगदी बेसिक मसाले लागतात. तर 1 चमचा ना मी धनेपूड घातलेली आहे, 1.5 चमचा घरातलं लाल तिखट, आमचं घाटावरचं लाल तिखट आहे हे. आणि यामध्ये ना अर्धा चमचा मी घातलेला आहे मटन मसाला. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर चिकन मसाला किंवा गरम मसालासुद्धा घालू शकता. मसाले चांगले परतून परतून घ्यायचेत बघा. यावरती आहे ना थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे मसाल्याला आहे ना सुगंध खूप छान येतो. आता मसाला आहेत ना चांगला असा फुगण्यासाठी आहे ना यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी घालायची लगेच गडबड नाही करायची, कारण मसाला आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. एक संध असा झाला पाहिजे, एकीकडं कांदा एकीकडं टोमॅटो असं झालं नाही पाहिजे. तर मिळून येण्यासाठी आहे ना मी चमच्याच्या साहाय्याने थोडंसं घोटून घेतलं. जर तुमच्याकडं मॅशर असेल ना मॅशरने सुद्धा असं घोटून घेऊ शकता. पण टोमॅटो चांगला असा शिजला होता त्याच्यामुळे ना घोटून घ्यायला जास्त वेळ लागत नाही. आता आहे ना बघा अगदी चमचाभर मी पाणी टाकलेलं आहे यामध्ये, जास्त पाणीसुद्धा नाही घालायचं. आणि याची काय आपल्याला अंड्याची चटणी वगैरे बनवायची नाही आहे. तर इथं ना अंडी डायरेक्ट आपल्याला अशी फोडून घालायची. खरं सांगते इतकी भारी झाली ना. आणि कारभाऱ्यांचे मित्र आले होते तर त्यांनी आहे ना मला याची रेसिपीसुद्धा विचारली की तुम्ही याची हे कसं केलेलं आहे. त्यांना या अगोदर त्यांनी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सुद्धा असं खाल्लं नव्हतं, कारण त्यांचा दौरा सारखा बाहेरच असतो. तर मी घरामध्ये ही पहिल्यांदा ट्राय केली आणि कारभाऱ्यांनासुद्धा खूप आवडली. तर डायरेक्ट अशी अंडी बघा 4 फोडून घेतलेली आहेत. आणि मी ज्या दिवशी नॉनव्हेज खाणार नव्हते त्याच दिवशी पाहुणेसुद्धा आले होते, म्हणून म्हटलं 3 ते 4 जणांसाठीच हे बरं पडेल. आणि इथं बघा वरतून थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी ना मिऱ्याची पूड घातलेली आहे. मिऱ्याची पूड घातल्यामुळे ना मस्त असा सुगंध येतो या भाजीला. आणि जी कट केलेली हिरवी मिरची होती ना ती घालून घेतली. तुम्हाला जर आवडत असेल ना तर अख्खी डायरेक्ट मिरचीसुद्धा घालू शकता, पण अख्खी मिरची का नाही खाता येत नाही. आणि ही कट केलेली मिरची जी आहे ना ती अगदी मिक्स होऊन जाते. आता यावरती आहे ना थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. तर ही कसुरी मेथी आहे ना मी थोडीशी रोस्ट करून घेतली होती, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि कसुरी मेथी आहे ना थोडीशी मऊ पडली होती. आणि हातावरती आहे ना क्रश केल्यानंतर सुद्धा बघा काही वेळेला आहे ना क्रश होत नाही. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि याला आहे ना एक फायनल टच द्यायचा आहे आपल्याला. तर इथं आहे ना मी टोमॅटोची स्लाइस घेतलेली आहे. अगदी आपल्याला बघा हॉटेलमध्ये देतात की नाही अगदी सेम तसं दिसत होतं. तर शिजायला सुद्धा आहे ना बघा जास्त वेळ लागत नाही, अगदी आहे ना एका वाफेमध्ये हे करून तयार होतं. आणि प्रत्येक वेळेला अंडा भुर्जी किंवा अंड्याचं कालवण खाऊन जर कंटाळा आलेला असेल ना तर एकदा असा अंड्याचा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि थोडासा शिल्लक राहिला होता, त्यांनी सोबतसुद्धा घेऊन गेले. तर एक वाफ काढल्यानंतर बघा छान असं हे अंडा लबाबदार शिजलेलं आहे आणि खालून थोडंसं चिकटलं होतं बरं का, कारण हा लोखंडाचा तवा आहे. पण लोखंडाच्या तव्यावरती केलेला हा अंडा लबाबदार खायला इतका भारी लागतो ना. आणि ज्यावेळेस मी त्यांना हा अंडा लबाबदार सर्व केला ना तर ते मला स्वतः म्हटले की मी अंड्याच्या इतक्या रेसिपी खाल्ल्या पण हा पदार्थ कधीच खाल्ला नव्हता, इतका भारी झाला आहे तुमचा हा पदार्थ. आणि तुम्ही जर आहे ना, त्यांना अजूनपर्यंत माहिती नाही आहे बरं का की माझं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. जेव्हा त्यांना कळालं की माझं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे तर मला म्हटले की तुमचा हा पदार्थ आहे ना मी तिथंच जाऊनच बघणार आहे, इतका भारी झाला. या अगोदर तुम्ही ट्राय केला नसेल ना नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू.